मॅचच्या दिशेने स्पर्धा तुम्ही पाहताय, स्पर्धा तुम्ही एन्जॉय करताय, स्पर्धा तुम्ही अनुभवताय. नैतिक स्पोर्ट्स कोंढेरी आयोजित धर्मवीर चषक कोंढेरी दोन हजार चोवीस हे शानदार पर्व आणि सलामीची जोडी आपण पाहताय. Striker batter Suraj, non strike इनला यासिन बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज सज्ज झालाय कुलदीप. पंचांचा हिरवा कंदील. Let's play game on. दोन्ही संघांना wish you all the best both the team and show the good game, show the quality cricket. पहिला बॉल आणि पहिल्या बॉलवरती क्वालिटी स्ट्रोक दाखवत असताना बॉल चाललाय एक टप्पा घेत बाउंड चार. फलंदाज सूरजच्या बॅटमधून अगदी मिडविकेट रिजनचं क्षेत्र खऱ्या अर्थानं निवडलं होतं सूरजने. पहिल्या बॉलवरती सुरुवात केली आहे. या वेळेला बॅकफुट लावून कट करायचा प्रयत्न, शॉर्ट पॉईंट मध्ये फिल्डर तैनात, डायरेक्ट केलाय आणि बघता बघता घडतंय काय, विकेट किपर करून चूक, तदनंतर बॅकअप देखील चांगला आपल्याला पाहायला मिळाला. एक चिकी सिंगल मिळाली आहे. सिंगलच्या साथीनं टीमची टोटल पाच या अंकावरती. तीन षटकांची मॅच आपल्याला पाहायला मिळते. तीन षटकांची लढत, पहिला षटक, तिसरा ball. Lower full toss ball इनफिल्डच्या वरून हा फटका खेळलाय. नजाकत भरलेला स्ट्रोक, जणू काय सफरचंदावरून सुरी फिरवावी तसा कव्हर ड्राईव्ह आपण पाहतोय. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह पेक्षा फलंदाज यासिनचा हा कव्हर ड्राईव्ह देखना होता. क्या बात आहे, काय अफलातून स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला. इनफिल्डच्या वरून अगदी इनसाइड आउटचा फटका आपल्याला पाहायला मिळाला. चौकार आपण पाहताय. नऊ धावा स्कोर कार्डवरती अद्याप लागल्या गेल्यात. या वाईडिश लॉंग ऑफला देखील एक क्षेत्ररक्षक सज्ज केले. काव कॉर्नर रिजनमध्ये फिल्डर. या वेळेला क्या बात आहे, so beautiful, so elegant, just looking like a wow brand इथे मात्र दाखवत असताना टीम बल्याणी संघाचा फलंदाज यासिनच्या बॅटमधून हा दुसरा तडाखा षटकार. ते काय फटकेबाजी आपण पाहताय मैदानाच्या चौफेर बाजू फटकेबाजी बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते यासिनच्या माध्यमातून. या वेळेला देखील कट करायचा प्रयत्न, दिशा द्यायचा होता मैदानाच्या आतमध्ये, घडतंय काय, एक चुकी पडली महागात, एक धाव जरूर खर्च करण्यात आली टीम क्षेत्ररक्षण करत असताना मारळ या संघाकडून. Sixteen runs. षटक क्रमांक पहिला तुम्ही पाहता आणि पहिल्या षटकातील शेवटचा बॉल अजूनही शिल्लक आहे. Still one to go, last ball of the first over. पहिल्या षटकातील शेवटचा बॉल. काय फटके आपण पाहिले, अगदी पहिल्या बॉलवरती चौकार सूरजच्या बॅटमधून पाहिला, तदनंतर दुसऱ्या बॉलवरती सिंगल ती देखील सूरजच्या बॅटमधून आपण पाहिले आणि तिसऱ्या बॉलवरती चौकार यासीनच्या बॅटमधून, चौथ्या बॉलवरती षटकार तो देखील यासीनच्या बॅटमधून आणि पाचव्या बॉलवरती सिंगल यासीनच्या बॅटमधून आणि शेवटचा बॉल इथे मात्र फेस करताना आपल्याला दिसेल स्ट्रायकर बॅटर सूरज. धावफलकाचा जर विचार करायला गेला तर धावफलक जाऊन पोहोचले तब्बल सिक्स्टीन सोळा या अंकावरती. Still one to go, last ball of the first over. यावेळेला शेवटचा बॉल मैदानाच्या आतमध्ये घडलाय काय, चेंडू हवेमध्ये तरंगत असताना भरपूर चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळाली आणि बघता बघता या दोन धावा खऱ्या अर्थानं एकवटल्या गेल्यात. षटक क्रमांक संपलाय पहिला आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस टीमची टोटल जाऊन पोहोचले तब्बल the run machine of team India अर्थातच विराट कोहली याचा जर्सी क्रमांक अठरा या अंकावरती. Eighteen runs, loss of zero wicket, first over completed on the score card from team Balyani. M P Balyani हा संघ मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करताना आपल्याला पाहायला मिळतोय. षटक क्रमांक दुसरं प्रगतीपथावरती आणि या दुसऱ्या षटकामध्ये गौरवला तुम्ही पाहत आहे. गौरव सज्ज झाला पहिला बॉल घेऊन. Left arm round the track, पहिला बॉल हाफ ट्रॅकर होता, त्याला फुल गेलाय आणि फुल इथे मात्र सक्सेसफुल ठरलाय. बॉल चालला सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर, हवेशी वार्तालाप करत असताना रन्स मिळतील पूर्णपणे सहा. षटकार. बॅक से करेंगे सबका स्वागत आणि इथे षटकारांना भव्य स्वागत करत असताना फलंदाज यासीन. चला स्पीडअप करा, विनंती असेल, सातत्यानं आमच्यापर्यंत पुकार येतोय, विनंती असेल दोन्ही टीमला. पहिल्या बॉलवरती षटकार आलाय.
दुसरा बॉल या वेळेला देखील कोतून काढायचा प्रयत्न, कार्पेटच्या साह्याला फटका खेळला आहे. आलोक त्या ठिकाणी तैनात आहेत. लॉंग ऑन रिझर्वमध्ये एकच धाव मिळेल. अगदी सिंगल डबलला देखील प्राधान्य देत असताना हे दोन फलंदाज खऱ्या अर्थानं जर म्हणायचं झालं तर पंचवीस धावा स्कोर कार्डवरती लागल्या गेल्यात आणि अजूनही सलामीचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतायत. ही खऱ्या अर्थानं जमीची बाजू असेल टीम एम पी बल्याणी संघासाठी. स्विच हिट करायचा प्रयत्न, इथे प्रयत्न फसलाय, निर्धाव चेंडू आलाय. डॉट बॉलची सांगता ती विचार करायचा झाला तर या स्पेलमधला हा पहिला निर्धाव चेंडू आहे. पहिला डॉट बॉल आपण पाहत आहे गोलंदाजी करत असताना मारळ संघाच्या विरोधात. याच दरम्यान पुन्हा एकदा चांगला बॉल होता, क्या बात है, अफलातून, what a catch, what a fantastic catch by Riyaz. आणि रियाजच्या माध्यमातून आणखीन एक सुरेख झेल इथे मात्र टिपत असताना फलंदाजाला परतावा लागतंय. Batsman Suraj back to the dugout. D J मागच्या मॅचचा हिरो अर्थातच रोशनला आपण पाहत आहेत तिसऱ्या क्रमांकावरती इंटर होत असताना. चला स्पीडअप करा रोशन. तिसऱ्या क्रमांकावरती मैदानाच्या आतमध्ये सज्ज झाला. काय झेल आपण पाहिला, अगदी दूरवरचा अंतर चेस करत असताना रियाज तिथपर्यंत पोहोचले, बॉलला सरळ हातामध्ये कॅरी केलं आणि फलंदाजाला देखील परतावलंय. चला स्पीडअप करा रोशन. चौथा बॉल आपण पाहता, light left arm round the track, गोलंदाज गौरव. ह्या वेळेला आल्या आल्या आपल्या बॅटचा फेस ओपन करत असताना फटक्यामध्ये दमदार वजन आणि धावा मिळतील तब्बल अर्धा डझन, रन्स मिळतील सहा, षटकार.
षटकार आपण पाहताय, काय फटका आपण पाहिला. यावेळेला lower full toss ball widish long off मध्ये फिल्डर तैनात, एका टप्प्यावरती चेंडूला गॅदर केलाय, थ्रो फेकी केली आहे. तोपर्यंत एकच धाव, एका धावेच्या साथीनं षटक क्रमांक संपलंय. याच दरम्यान तब्बल दुसरं आणि या दोन षटकांच्या अखेरीस धाव फलकावरती धावा लागल्या गेल्यात त्या तब्बल थर्टी वन एकतीस धावा, असं बत्तीस धावा स्कोअर कार्डवरती लागल्या गेल्यात, थर्टी टू रन्स. चला विनंती असेल टीम मीटिंग घेऊ नका, लगेचच फिल्डिंग सजवायची आहे, सामन्याला सुरुवात करायची आहे. रियाजला आपण पाहताय मैदानाच्या आतमध्ये बॉलिंग ट्रॅकवरती. रियाजचा जर विचार करायला गेलं तर मागच्या मॅचमध्ये भरपूर चांगला खेळ रियाजचा राहिला होता आणि या मॅचमध्ये तशीच काहीतरी कामगिरी करावी लागेल गोलंदाज रियाजला. शेवटचं षटक आणि शेवटच्या षटकातील पहिला बॉल,
यांचा रोज हारायचा बाकी आहे.
पहिला बॉल या वेळेला विशेपमध्ये खेळलाय, चांगला फटका आहे, फिल्डर त्या ठिकाणी तैनात आहेत, डीप मधून येतील तोपर्यंत दोन धावा एकवटल्या जातील. बॅकअप चांगला आहे. थर्टी फोर रन, चौतीस धावा स्कोर कार्डवरती लागल्या गेल्या. पहिला स्पेलमधील उर्वरित पाच चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. तीन पूर्णांक दोन पूर्णांक एक चेंडूचा खेळ संपलाय आणि धावफलकावरती धावा लागल्या गेल्या तब्बल चौतीस. दुसरा बॉल आपण पाहत आहे बॉलिंग ट्रॅकवरती रियाज. रोशनसाठी हा बॉल चांगला बॉल होता, तेच तर्रार गोलंदाजी, वेगवान गोलंदाजी, लेंथ लाईन, गती, व्हेरिएशन या सर्वांचा परफेक्ट लिलाप करत असताना हा निर्धाव चेंडू आलाय. डॉट बॉलची सांगता. या वेळेला देखील चांगला बॉल होता, गुडलिन स्पॉटवरती हा चेंडू जाऊन आदळलाय आणि इथे धावबादची संधी तर होती लेगबादच्या स्वरूपात, ही सिंगल या दरम्यान एकवटली गेली आहे. या बॅकअप जर असलं तर नक्कीच थोडासा विचार केला असता गोलंदाज रियाजने. थर्टी फाय रन्स, तीन बॉलचा खेळ झालाय, तीन बॉलचा खेळ अजूनही शिल्लक आहे. या पहिल्या स्पेलमधील पहिल्या सत्रातील पहिल्या इनिंगचा हा शेवटचा षटक आणि शेवटचा षटकातील चौथा बॉल, चौथा बॉल आणि त्याला लॉफ्ट केलाय सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर. हवा के संग संग घटा के साथ साथ बॉल सीमा पार, रन्स मिळतील सहा. षटकार षटका आपण पाहिला.
या वेळेला दिशेपासून भरकटल्यात. Yes, umpire signal, that's a wide ball. अतिरिक्त धाव, फॉर्टी टू रन्स, तब्बल बेचाळीस धावा. Forty two runs on the score card, still two to go. या वेळेला देखील आपण पाहतोय पॉवर पॅक बॅटरचा हा पॉवरफुल स्ट्रोक. बॉल चाललाय पुन्हा एकदा सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर, रन्स मिळत आहे तर तब्बल पूर्णपणे सहा. षटकार हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती बॅट्समन यासिनला आपण पाहताय. ह्या वेळेला बॅटची कडा, शॉर्ट फाईन लेग रिजन मध्ये फिल्डर तैनात आहे. एक चिकी सिंगल मैदानाच्या आतमध्ये घडतंय काय? एक सिंगल आली. या टीमची टोटल जाऊन पोहोचली तब्बल एकोणपन्नास या अंकावरती आणि पन्नास धावांचं माफक लक्ष उभं केलंय टीम मारळ संघासमोर. करूयात पुन्हा एकदा कॉमेंट्री बॉक्समध्ये परिवर्तन आणि या ऐकूयात याच विभागातील एक दमखम आणि दर्जेदार आवाज. मी थांबतोय, तुम्ही थांबू नका आणि ऐकूयात निलेशजी गायकर सरांचा आवाज.
फलंदाजी करत असताना धावसंख्या पाहायला मिळते बल्याणी संघाची एकोणपन्नास धावा. प्रति षटकामागे चांगली धावसंख्या जोडली गेली. यासिनच्या माध्यमातून आपल्या संघाचा पूर्ण डाव सावरला गेला आणि नक्कीच उत्तरार्धामध्ये फलंदाजी करताना मात्र धावा चेस करावं लागतं. अर्थातच पन्नास धावा तीन षटकामध्ये पन्नास धावा पूर्ण करावं लागतं. प्रति षटकामागे सोळा पूर्णांक पंच्याहत्तरच्या सरासरी धावसंख्या मात्र मेंटेन करावी लागेल. नुकताच आपण दिवसभर सकाळच्या सत्रापासून आवाज ऐकला एक खरवई गावातील अर्थातच बॉईज ऑफ बदलापूर श्रवण धुमाळ यांचा आपण सकाळपासून आवाज ऐकत होतो. नक्कीच त्यांना मात्र निरोप घेताना आपण पाहणार आहोत. त्यांचा एक सन्मान केला जाईल. मी स्वप्नील केने आगावा यांना विनंती करतो की लगेच स्टेजवरती यायचं आहे आणि एक सन्मान करायचा आहे. सकाळपासून एक नक्कीच आवाजाने मात्र मंत्रमुग्ध करून सोडलंय. बॉईज ऑफ बदलापूर श्रवण धुमाल यांचा मात्र सन्मान करायचा आहे. स्वप्नील केने.
नक्कीच विनंती असेल श्रवण तुम्हाला की आपल्या नक्कीच सन्मानित केलं जाईल. नक्कीच आपण सकाळच्या सत्रापासून चांगला समालोचन आपल्या माध्यमातून या विभागामध्ये पाहायला मिळाला. मी विनंती करेल स्वप्नील या स्पर्धेचे सर्वे सर्वा आगाभाई यांच्या माध्यमातून नक्कीच सन्मानित केलं जाईल. एक माईची शाल स्क्रीनवरती आपण पाहू शकता, नक्कीच सन्मानित केलं जात आहे. अर्थातच श्रवण धुमाल हॉईज ऑफ बदलापूर यांचा मात्र नक्कीच सन्मान केला जातोय. या स्पर्धेचे सर्वे सर्व आगाभाई माईची शाल आणि एक उबदार एक आकर्षक मोमेंटम देऊन नक्कीच सन्मानित केलं जात आहे. सकाळपासून सत्रापासून चांगला त्यांच्या माध्यमातून सामने कव्हर करण्याचा प्रयत्न केला. नक्कीच दरम्यान जाऊया सामन्याकडे. अगदी पाहायला गेलं तर अठरा चेंडू आणि पन्नास धावांची आवश्यकता असेल. नक्कीच पन्नास धावांचा पाठलाग करणारी सलामीचे शूरवीर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला आपण पाहतोय रियाज आणि अभिषेक. मागचा मॅचचा हिरो रियाज नक्कीच ज्याने चांगली फलंदाजी केली होती, चांगली गोलंदाजी केली होती, परंतु या सामन्यामध्ये कारण या एका ट्रॉफीवर त्याचं नाव कोरायचं असेल तर मात्र हा सामना जिंकणं फार महत्त्वाचं असेल. त्या दृष्टिकोनातून मात्र बल्लानी संघाचा पहिला गोलंदाज पॉवर षटक हाताळण्यासाठी सज्ज झाला. अर्थातच फैजू गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय. पहिला चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू तो उडवण्याचा प्रयत्न, परंतु थर्टी आठ सर्कलमधून क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. तत्पर मिळेल तिला दोन धावा. कुठे ना कुठे वारंवार ज्या चुका घडतील त्या चुका मात्र महागात पडू शकतात, कारण समोर एक चांगला संघ आहे. महाराष्ट्र संघाने सुद्धा सकाळच्या सत्रापासून चांगला खेळ केला, परंतु मागील सामन्याचा एक विचार केला ना तर नक्कीच अटाली संघाला मात्र परास्त केला. कमी धावांवरती डिफेन्स करत असताना मात्र चांगली गोलंदाजी संकेतच्या माध्यमातून सतीशच्या माध्यमातून पाहिली आणि त्याच्या जोरावरती सहजरित्या सामना जिंकला. दरम्यान आडवाटने खेळण्याचा प्रयत्न राहिला, कुठे ना कुठे बीट करण्याचा प्रयत्न केला जातोय. चांगली गोलंदाजी ज्या पद्धतीने फलंदाजी राहिली आणि त्याच पद्धतीने मात्र गोलंदाजी करण्याचा प्रयत्न केला जातोय फैजूच्या माध्यमातून. पहिल्या चेंडूवरती दोन धावा, त्यानंतर मात्र निर्धाव चेंडूचे होते सांगता. कुठेतरी एक मोठा धावांचा डोंगर पार करायचा, त्या धावा पार करताना मात्र पॉवर प्लेमध्ये चांगली एक इकॉनॉमिक फलंदाजी मात्र करावी लागेल. स्लोवर गतीचा चेंडू होता, भिडकवून देण्याचा प्रयत्न फारकला आणि त्याला फेकून दिलाय. वन बम सीमारेषा पार, चार धावांसाठी दर्जेदार चौकार.
माझ्या अखेर तिसऱ्या चेंडूवरती मात्र मोठा प्रहार करण्यामध्ये यश प्राप्त झालं मारलं संघाला, परंतु अशीच फटकेबाजी करावी लागेल कारण धावसंख्या एक मोठी पन्नास उभारली गेली आहे. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू होता, दिशा दिली आहे, परंतु नक्कीच यष्टा उद्ध्वस्त करून सोडते. फलंदाज होईल बाद, बॅक टू the सामना फास्ट खेळायचा अगोदर पाहायला गेला तर आपल्याला एक सामना खेळायचा, अखेर उपांत्य फेरीचा सामना आपण पाहणार आहोत. विजेता संघ मात्र नक्कीच जे पी पी मांडा संघाची फाईट करेल. जे पी पी मांडाचा विचार केला तर आजच्या सकाळच्या सत्रापासून चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून राहिला आहे. नक्कीच सज्ज असेल कोणता संघ त्यांना फाईट करेल पाहण्यासाठी नक्कीच थोडा वेळाचा मात्र विलंब करावा लागेल. चांगली गोलंदाजी फैजूच्या माध्यमातून केली जाते. दरम्यान दूरवरून खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलमध्ये प्रॉपर संपर्क होत नाहीये. अलकला मात्र कुठेतरी नाखुश अशी फलंदाजी करताना आपण पाहतोय. कुठेतरी ज्या पद्धतीने चेंडू पडला बाहेरच्या दिशेने वलन घेतो, बॅट मात्र अगोदरच फिरवली गेली आणि त्या अनुषंगाने मात्र निर्धाव चेंडूची वेळ सांगता. पुन्हा एकदा स्लोवर गतीचा चेंडू पाहायला मिळतोय, हलक्या हाताने मात्र पंच केला आणि निर्धाव चेंडूची वेळ सांगता. काय वारंवार घडतंय. पंचांच्या षटक समाप्तीचा इशारा येतोय. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे सहा या आकड्यावरती. बारा चेंडू आणि चौवेचाळीस धावांची आवश्यकता. प्रति षटकामागे बावीस पूर्णांक शून्य शून्यच्या सरासरी धावसंख्या मात्र जोडावी लागेल. कुठेतरी मात्र समीकरण कठीण होताना आपण पाहतोय. ज्या पद्धतीने गोलंदाजी राहिली आहे, पॉवर प्लेचा षटक होतं आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा येणं मात्र गरजेचं असताना कुठेतरी खराब परिस्थिती पाहायला मिळते आपल्याला महाराज संघाच्या माध्यमातून. पॉवर प्लेचा षटक समाप्त झाला आणि पॉवर प्ले षटकाच्या समाप्तीनंतर थर्टी एट सर्कलच्या बाहेर आपण पाच क्षेत्ररक्षण पेट्रोलिंग करताना पाहणार आहोत. अर्थातच लॉंग ऑफ असेल, लॉंग ऑन, डीप पॉईंटला आपण क्षेत्ररक्षण तैनात करताना पाहतोय. डीप स्क्वेअरला नक्कीच सूरज भगत असेल, एक अनोखा फलंदाज आणि एक अनोखा क्षेत्ररक्षण आपण नेहमीच पाहत आलो. सूरज भगतला पाहतोय. डीप स्क्वेअरला एक क्षेत्ररक्षण असेल, त्या पद्धतीने मात्र गोलंदाजी करावी लागेल, कारण का खरा गोलंदाज तो असतो जो फलंदाजीला रीड करून मात्र गोलंदाजी करतो. पहिला चेंडू असेल, राईट आर्म ओव्हर the विकेटने. पुन्हा एकदा शरीराचा वेध घेणारा चेंडू होता, लाऊड अपील करण्याचा प्रयत्न, परंतु सहजरित्या बिहाइंड the wicket चेंडू असताना मात्र एक धाव सहजरित्या पूर्ण केली जाते. काय घडतं मैदानाच्या आतमध्ये? अफलातून गोलंदाजी केली जाते. लेगबायच्या स्वरूपात मात्र एक धाव धावफलकावरती ऍड केली जाईल. तत्पर धावा मात्र संत गतीने वाढत असताना आपण पोहोच पाहतोय धावफलकावरती सात आकड्यावरती वन विकेट लॉस. जरूर रियाज बाद झाला, त्यानंतर आलोक मैदानाच्या आतमध्ये आला. त्याच्या माध्यमातून काही अजून अजूनपर्यंत चौका षटकार पाहायला मिळाले नाहीत, परंतु चांगली फलंदाजी करावी लागेल. अजूनही सामना मात्र चांगल्या स्थितीमध्ये. दरम्यान खोलवर टप्प्याचा चेंडू होता, पायावरती चेंडू पाहायला मिळतो, फक्त दिशा दिली आहे. लॉंग ऑफमध्ये राहुलच्या माध्यमातून चेंडूला अडवला जाईल. तत्पर मिळाली एक धाव. संत गतीने धावसंख्या वाढताना आपण पाहतोय. कुठेतरी खराब परिस्थिती म्हारळ संघाची. बॉडी लँग्वेज पाहता म्हारळ संघ हा सामना गमावतो की काय अशा पद्धतीचा खेळ मात्र मैदानाच्या आतमध्ये सर्वांना प्रेक्षकांना मात्र पाहायला मिळतोय. संध्याकाळचं सत्र, संध्याकाळच्या सत्रामध्ये षटकार जाणं फार अवघड असतात. दरम्यान खोलवर टप्प्याचा चेंडू होता, दिशा दिली, उडवलाय, परंतु मी म्हटलं होतं स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये सूरज त्याच्या माध्यमातून होणार नाहीये चूक, पकडला जाईल जाईल फलंदाज fail, big wicket down, soft dismissal. नवीन बॅटर मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. इन ॲट नंबर चार वरती खेळताना आपण पाहिला भावेश. कुठेतरी समीकरण अवघड होताना आपण पाहतो. धावसंख्या फलकावरती पाहायला मिळते आठ आकड्यावरती. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू होता, दिशा दिली, ऑनड्राईव्हचा फटका. राहुल नक्कीच चांगले क्षेत्ररक्षण करतोय, त्याच्या माध्यमातून आपल्या संघाला जास्तीत जास्त धावा सेव्ह करण्याचा प्रयत्न वारंवार आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या नक्कीच पट्टू संत गतीने वाढते, अर्थातच नऊ या आकड्यावरती. अजूनही दोन चेंडू मात्र शिल्लक असले षटकातील. दुसरा षटक मार्गस्थ असताना तुषारने मात्र चांगली कामगिरी केली आहे. कौतुकास्पद मात्र गोलंदाजी त्याच्या माध्यमातून हाताळली जाते. दरम्यान पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लाईनचा चेंडू होता, भिडकान जाण्याचा प्रयत्न, डाऊन the ball Suraj होतोय, पकडला जातोय, झेल फलंदाज होतोय बाद.
नक्कीच तू चल मी आलो अशी पद्धतीची मात्र स्थिती निर्माण झाली महारल संघाच्या दृष्टिकोनातून. धावसंख्या स्थिर पाहायला मिळते नव्या आकड्यावरती. अजूनही मात्र सात चेंडू शिल्लक असतील आणि धावा मात्र कराव्या लागतील एक्केचाळीस. प्रत्येक चेंडूवरती मात्र षटकार मारावा लागेल. पुन्हा एकदा जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न शॉर्ट थर्डमॅनमध्ये अगदी पाहायला गेला तर दोन क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील. तत्पर मिळतील दोन धावा. सहजरित्या दोन धावा पूर्ण केल्या. दोन धावाने मात्र नक्कीच पंचांचा इशारा वन शॉट असेल. अखेर सलग तिसऱ्या दिवसामध्ये योगेश बुटेरे साहेब अर्थातच मॅनफ्रॉम पोई अंपायरच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय. नक्कीच आजच्या दिवसासाठी हिरामन खरकर यांना सुद्धा आपण या स्पर्धेच्या माध्यमातून अंपायर करताना पाहतोय. धावसंख्येचा विचार करता दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते डबल डिजिट अंकामध्ये, अर्थातच दहा या आकड्यावरती. आत्ता मात्र समीकरण असेल सात चेंडू चाळीस धावा. सामना फास्ट करता अगदी पाहता संध्याकाळचा सत्र आणि कुठेतरी सूर्य सूर्यास्ताला जाण्या अगोदर मात्र आपल्याला सामने कव्हर करावे लागतील.
चार चार बॉलच्या
पहिला चेंडू हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न अगदी पाहायला गेला तर बिहाइंड विकेट चेंडू असेल तर पर यष्टीरक्षक मात्र चेंडूपर्यंत पोहोचेल आणि सहजरित्या मात्र एक धाव पूर्ण झाली आहे. कुठेतरी या सामन्यामध्ये एक औपचारिकता शिल्लक राहिली अशा पद्धतीचा हा सामना आपल्याला पाहायला मिळतो. कुठे ना कुठे महाराल संघ मात्र या सामन्यापासून वंचित राहिला आहे. ज्या पद्धतीने मागील सामन्यामध्ये फलंदाजी राहिली आहे परंतु त्या प्रकारची फलंदाजी या सामन्यामध्ये करू शकले नाही. दरम्यान विकेट करण्याचा प्रयत्न, शेवट गोड करण्याचा प्रयत्न केला जातोय. अखेर चेंडू जाईल सीमारेषा पार चौकार. हजाराचं पारितोषिक असेल. उत्कृष्ट झेल पकडण्याची संधी, पकडला जातोय झेल, फलंदाज होईल फेल. Back to the.
नक्कीच अजूनही दोन चेंडू दोन शिल्लक असेल. विकेट जर मात्र केले नक्कीच मात्र दहा हजाराचं पारितोषिक मात्र गमावलं गेलंय. कुठेतरी हॅट्रिक जर झाली असती संपन्न तर नक्की अरमान शेख यांच्या माध्यमातून दहा हजार रुपयाचं पारितोषिक आपण यासीनसाठी पाहिलं होतं. शेवटचा चेंडू मात्र शिल्लक असेल. अगदी सेकंडला चेंडूवरती आपण चौकार पाहिला, धावसंख्या कुठेतरी स्थिर पाहायला मिळत आहे. कुठेतरी मोठ्या फरकाने मात्र विजय प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. दरम्यान उंचावर चेंडू आपण पाहतोय, दूरवर क्षेत्राच्या चेंडूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल तत्पर मिळतील या चार धावा.